काही काय म्हणले माहितीये का? उपोषण मागं घेतलं तर म्हणले फडणवीसला मॅनेज झाला. म्हणजे उपोषण मागं घेतलं तर फडणवीसला मॅनेज झाला. बर, उपोषणाला बसला तर म्हणले राजेश टोपेनं बसवला. अरे चोट्ट, एक वाक्य काहीतरी बोला ना. एक तर राजेश टोपेनं बसवला म्हणा, पवारनं बसवला म्हणा, नाही तर फडणवीसनं उठवला म्हणा. दोन्ही असं कॉन्ट्रडिक्शन कसं होईल शेखर भैया? अरे लाजा वाटल्या पाहिजे ना. मग फडणवीस साहेबांच्या हातामध्ये किती सत्ता आहे? ईडी आहे, सीबीआय आहे, सीआयडी आहे, एसआयडी आहे, पोलीस आहे सगळे. लावा ना तपास, तपास लावा आणि सिद्ध करा. राजेश टोपेचं जर आंदोलन केलं असेल उभं, मी जाहीर इथं बलिदान देतो, जीव देतो माझा. काय म्हणजे तुम्ही जे म्हणता ते खरं, आमच्यावर संशय उभा करायचा.